लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
कुंभमेळा सुरक्षित होण्यासाठी गर्दी व्यवस्थापनाने नियोजन करावं, मुख्य सचिव राजेश कुमार यांची त्र्यंबकेश्वर येथे भेट. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणारा आगामी कुंभमेळा सुरक्षित होण्यासाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीचं सूक्ष्म नियोजन करावं. त्र्यंबकेश्वर येथे येणाऱ्या भाविकांना येण्यासाठी आणि जाण्यासाठी स्वतंत्र मार्गिका असाव्यात, अशा सूचना राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी दिल्या. मुख्य सचिव राजेश कुमार 2 दिवस नाशिक जिल्हा दौऱ्यावर असून त्यांनी आज सकाळी त्र्यंबकेश्वर येथील कुंभमेळा विकास कामे तसेच त्र्यंबकेश्वर मंदिर परिसर, दर्शन मार्गिका, नियंत्रण कक्ष आणि कुशावर्त परिसराला भेट देऊन पाहणी केली. यावेळी विभागीय आयुक्त तथा नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण गेडाम, आयुक्त शेखर सिंह, जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, तहसीलदार गणेश जाधव, त्र्यंबकेश्वर नगर परिषदचे मुख्याधिकारी राहुल पाटील, मंदिराचे विश्वस्त यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मुख्य सचिव राजेश कुमार यांनी सांगितलं की, कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथे उपलब्ध असलेली जागा व भाविकांची गर्दी लक्षात घेता सूक्ष्म नियोजन करणं आवश्यक आहे. भाविकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच साधू, महंत, संत आणि भाविकांसाठी आवश्यक मूलभूत सोयीसुविधा वेळेत उपलब्ध होतील. तसेच आरोग्याच्या पुरेशा सुविधा व आपत्ती निवारणाच्या सुविधा, त्याचबरोबर विविध बाजूनी त्र्यंबकेश्वरकडे येणाऱ्या रस्त्याचे मजबूतीकरण, पार्किंगसाठी लागणारी जागा, नदी किनारी बांधण्यात येणारे घाट आदी कुंभमेळ्यानिमित्त करण्यात येणारी कामे वेळेत सुरू करून लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी कुंभमेळ्यानिमित्त त्र्यंबकेश्वर शहर व परिसरात सुरू असलेली कामे, नियोजित कामे, कुंभमेळ्यानिमित्त करण्यात येत असलेले नियोजन आदीबाबत विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम आणि कुंभमेळा आयुक्त शेखर सिंह यांनी माहिती दिली. नाशिक Laksh News bureau report, Nashik.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.